सामाजिक कार्यात विविध क्षेत्रात प्रभावी कार्य करणारे प्रसन्न व्यक्तिमत्व ते एका छोट्या खेड्यातील भोकर गावातील आणि गरीब शेतकऱ्याचा मुलगा म्हणजे मदन रामनाथ लाठी यांनी जळगाव जिल्ह्याबरोबर पुणे आणि महाराष्ट्रात आपल्या कार्याची छाप टाकलेली आहे यांनी आपल्या रक्तदानाची सुरुवात आपल्या महाविद्यालयाचे शिक्षण सुरू असताना राष्ट्रीय सेवा योजनेच्या शिबिरात सतरा से, से इथून

म्हणजेच वायसीएम मध्ये दोनदा प्लाझ्मा देऊन चार पेशंटला जीवनदान मिळालेले असून एवढे कार्य त्यांनी केलेले असून त्यांच्या विविध सेवाभावी संस्थांकडून त्यांचा सत्कार करण्यात आला म्हणून सत्कार करण्यात आला जेव्हा आपल्या रक्तदानाचे नियोजन करतात त्या तारखेबरोबर विशिष्ट दिवस बघून रक्तदान करतात उदाहरणार्थ एक ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी आपल्या देशाचे तत्कालीन राष्ट्रपती आदरणीय श्री रामनाथ कोविंद सरांचा शहात्तरावा वाढदिवस आणि मदन लाठी सर यांचं देखील शहात्तराव रक्तदान एका दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी हा एक योगायोगच म्हटलं जाईल याबरोबर त्यांनी दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस एक मे कामगार दिवस पाच जून पर्यावरण दिवस पंधरा ऑगस्ट महोत्सव अशा विविध दिवशी रक्तदान केलेले असून यापुढेही ते डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार रक्तदान सुरू ठेवणार आहेत या त्यांच्या उपक्रमाबद्दल दोन हजार एकोणावीस मध्ये तत्कालीन केंद्राचे आरोग्य मंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांनी त्यांचे अभिनंदन केले आणि हा उपक्रम नियमित सुरू ठेवावा आणि यातून लोकांना प्रेरणा देत राहा असा मुलाचा सल्ला त्यांनी दिला त्याचबरोबर त्यांच्या नियमित उपक्रमाबद्दल विविध सचिव म्हणजेच राज्याचे व देशाचे सचिव याबरोबर विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सरांचे अभिनंदन केले असून आजही ते करत आहेत मदन सामाजिक जळगाव जिल्ह्याचे लोकसभा निवडणुकीसाठी मतदान जनजागृती व मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जळगाव जिल्ह्यासाठी त्यांना जिल्हा आयकॉन म्हणून त्यांची नियुक्ती केली होती ते आपले कर्तव्य समजून मदन लाठी यांनी प्रभावी केल्याबद्दल जिल्हाधिकारी यांनी त्यांना प्रमाणपत्र देऊन सत्कार केलेला आहे याबरोबर ते विविध क्षेत्रात गांधी रिसर्च फाउंडेशन तर्फे जनजागृती करीत आहेत त्यात स्वच्छ भारत अभियान थॅलेसेमियाग्रस्त मुलांच्या मदतीसाठी विविध उपक्रम संपन्न जळगाव येथील कोसला फाउंडेशन व शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने जळगाव जिल्ह्यातील थॅलेसेमियाग्रस्त मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आर्थिक मदतीसाठी आणि समाजात या विषयाची जनजागृती व्हावी यासाठी दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रविवार रोजी गीत सरगम या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आणि त्याबरोबर विविध क्षेत्रात चांगले कार्य करीत असलेले कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात देण्यात यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून ऍडव्होकेट नारायण लाठी ज्येष्ठ विधीज्ञ हर्ष राजेश चौधरी मुख्य कार्यकारी अधिकारी सनशाईन एग्री प्रायव्हेट लिमिटेड पीई तात्या पाटील अध्यक्ष जिजामाता फाउंडेशन डॉक्टर केतकी पाटील सचिव गोदावरी फाउंडेशन डॉक्टर महेश बिर्ला संचालक ओजस आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जळगाव प्रवीण व आज बहुउद्देशीय संस्था भूसावळ अॅडव्होकेट हेमंत बंगाळे आदी उपस्थित होते या कार्यक्रमात खानदेशातील नामांकित गायक यांनी आपल्या गीतांच्या माध्यमातून सदाबहार हिंदी आणि मराठी गीतांचा दोन तासांचा कार्यक्रम सादर केला फालेसिम्याग्रस्त बालकांनी नृत्य आणि कविता वाचन केले या बरोबर समाजात आरोग्य सामाजिक आणि विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करीत काही विशेष सन्मान करण्यात आला त्यात आरोग्य सेवक डॉक्टर निलेश चांडकांचा सन्मान करण्यात आला केले तर आभार कोसला फाउंडेशनच्या सचिव डॉक्टर सई नेमाडे यांनी मानले